हजार सव्वीस या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नामदार पशुसंवर्धन आदरणीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब या किनगाव या नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार किनगाव सर्कल प्रतीक्षा भागवत गुट्टे आणि किनगाव गण सौभाग्यवती सुरेखा वहिनी अशोक भाऊ मुंडे आणि मी धानोरा गण सौभाग्यवती अयोध्या अशोकराव केंद्रे या प्रचारार्थी ताईची उपस्थिती किनगावला स- लागणार आहे. तरी माझ्या सर्व माता भगिनींना, सर्व भावांना, वडीलधारी मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनीच येऊन उपस्थिती लावावी आणि आपल्या पंकजाताईचे दोन शब्द ऐकावे. या ठिकाणी आपल्या सर्वांना मी हीच विनंती करते. आणि आपल्या सर्वांचे लाडके नामदार सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांची पण उपस्थिती लाभणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे हीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करते. आपण नक्कीच याल ही अपेक्षा करते.